नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. जयगड येथील जिंदाल कंपनीत वायुगळती, एकोणसत्तर विद्यार्थ्यांची प्रकृती बिघडली. घरडा कंपनीच्या बसची दुचाकीला धडक, स्वार गंभीर. बिबट्याच्या हल्ल्यात गाईचं वासरू जागीच ठार. उद्या होणार महायुतीच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी, कुणाला कोणतं खातं, सूत्रांकडून मोठी बातमी. डी गुकेश बनला वर्ल्ड चॅम्पियन, चीनच्या खेळाडूला चेकमेट करत बुद्धिबळाच्या पटलावर भारतीय डी गुकेश बनला राजा. सविस्तर वृत्त. रत्नागिरी तालुक्यातील जयगड येथील जिंदाल कंपनीमध्ये गुरुवारी दुपारी एल पी जी वायुगळती झाली. या वायुगळतीमुळे माध्यमिक विद्यामंदिर जयगड शाळेतील एकोणसत्तर विद्यार्थ्यांची प्रकृती बिघडली. अनेक विद्यार्थ्यांना श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. काहींना चक्कर आली तर काही विद्यार्थ्यांना उलटी झाली. यातील एकोणसाठ विद्यार्थ्यांना उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं, तर दहा विद्यार्थ्यांना खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलंय. काही विद्यार्थ्यांची प्रकृती गंभीर आहे. दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास जिंदाल कंपनीत वायुगळती झाली. एल पी जी गॅसची वायुगळती झाल्याने परिसरात दुर्गंधी पसरली. जिंदाल कंपनीपासून जवळ असलेल्या माध्यमिक विद्या मंदिर जयगडमधील विद्यार्थ्यांना त्रास होऊ लागला. काही विद्यार्थ्यांना श्वास घ्यायला त्रास झाला तर काही विद्यार्थी चक्कर येऊन पडले. काही विद्यार्थ्यांनी उलट्या केल्या. चार ते पाच विद्यार्थ्यांची प्रकृती गंभीर आहे. काही विद्यार्थ्यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. दरम्यान अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांनी ज्या विद्यार्थ्यांची प्रकृती गंभीर आहे त्यांना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. आता त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं सांगितलं. जयगडच्या सरपंच फरजाना डांगे यांनी कंपनीच्या कारभाराबाबत संताप व्यक्त केला. घटना घडल्यानंतर आम्ही पहिल्यांदा विद्यार्थ्यांकडे धाव घेतली. उद्या आम्ही ग्रामस्थ कंपनीत जाऊन जाब विचारणार आहोत, असं त्या म्हणाल्या.
जयगड येथे वायू गळती झाली आणि त्यामुळे काही मुले बाधित झाली आहेत अशी माहिती आम्हाला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मिळाली. त्यानंतर मी आणि आमचे वैद्यकीय अधीक्षक आम्ही इथं येऊन सगळ्या चमूला तयार केलेला आहे. आमच्याकडे तीन लहान मुलांचे डॉक्टर्स आहेत, फिजिशियन्स आहेत, नर्सेस आहेत, औषध निर्माता आहेत. सगळ्या बेडची तयारी केली आम्ही. सुरुवातीचे पेशंट्स हे कॅज्युअल्टीमध्ये घेतले, आपली सहा बेडची कॅज्युअल्टी आहे. उरलेले ब कॅज्युअल्टीच्या मागे बारा बेड्स तयार केलेले आहेत जिथं आता बाकीच्यांना घेतोय. तसंच फिमेल सर्जिकलमध्ये जे काही स्टेबल होत आहेत औषधोपचारानंतर त्यांना तिथं हलवलेलं आहे आणि काहींची व्यवस्था आम्ही पेडियाट्रिक वॉर्डात केलेली आहे. मला असं समजतं की एकंदरीत एकावन्न लोकांना इथं आणणार आहेत. आतापर्यंत बत्तीस आलेले आहेत, बत्तीस स्टेबल आहेत. बहुतांशी मुलं घाबरलेली आहेत, त्यांना थोडासा श्वासोश्वासाचा त्रास आणि त्यांच्या पोटात दुखते, त्याच्यावर त्यांची ट्रीटमेंट चालू केलेली आहे. एका दोघ एक तीन जणांना थोडंसं छातीमध्ये स्पाझम होत होत आहेत, म्हणजे श्वास घ्यायला जास्त त्रास होतोय, त्यांच्यावर आम्ही विशेष लक्ष ठेवून आहोत.
त्यातल्या उलटी आणि मळमळ झाली असं झालंय असं काही आहे का?
उलटी नाही, जास्त करून मळमळच आहे आणि श्वासोश्वासाला त्रास
हां हां.
यावेळी सिरियस मुलं आहेत का?
नाही. सध्या तरी कोणी सिरियस मुलं नाही आहेत.
तर कोणत्या प्रकारचा वायू असावा की त्याच्यामुळे त्यांना खूप त्रास झाला आहे मुलांना?
नाही, ते आम्हाला सांगता येणार नाही, ते आपल्याला तिथूनच कळेल.
म्हणजे ही लक्षणं सर कशाची आहेत? कशामुळे होऊ शकतं हे सगळं?
साधारणतः वायुगळतीमुळे अशा पद् पद्धतीचे सिम्पटम्स असतात आणि त्याची ट्रीटमेंट ही सिम्टोमॅटिक असते, म्हणजे लक्षणांवरती आपण ट्रीटमेंट देतो आणि अंडर ऑब्झर्वेशन ठेवतो.
जयगड येथील माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांना वायुगळतीमुळे झालेल्या त्रासाशी कोणताही संबंध नाही असं जे एस डब्ल्यू एनर्जीकडून एका पत्रकाद्वारे कळवण्यात आलंय. गुरुवार दिनांक बारा रोजी दुपारी अडीच ते तीनच्या दरम्यान जयगड येथील माध्यमिक विद्यालयातील तब्बल साठ विद्यार्थ्यांना वायूचा वास पसरल्याने मळमळ, पोटदुखीचा त्रास सुरू झाला. या शाळेशेजारी जे एस डब्ल्यू कंपनीचं काम चालतं. या परिसरात काम सुरू असताना ही वायुगळती झाली आणि विद्यार्थ्यांना त्याचा त्रास झाला असं पालकांकडून आणि नागरिकांकडून सांगण्यात आलं. या विद्यार्थ्यांना प्राथमिक आरोग्य केंद्रात प्राथमिक उपचार करून तात्काळ जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. जे एस डब्ल्यू एनर्जीच्या रत्नागिरी येथील थर्मल प्लांटमध्ये कोणतीही गॅस साठवण सुविधा नाही. तसेच जयगड येथील वायुगळती प्रकरणाशी सुद्धा कंपनीचा कोणताही संबंध नाही असं कंपनीकडून सांगण्यात आलंय. जे एस डब्ल्यू एनर्जीमध्ये आम्ही आमचे कर्मचारी, समाज आणि पर्यावरण यांच्या सुरक्षिततेला आणि कल्याणाला प्राधान्य देतो. आम्ही कठोर सुरक्षा प्रोटोकॉलचं पालन करतो आणि आमच्या कामकाजावर आमचं पूर्ण लक्ष असतं. सुरक्षेसाठी आमची बांधिलकी अतूट आहे आणि आजूबाजूच्या जनतेच्या आरोग्यावर आणि सुरक्षिततेवर परिणाम करणारी कोणतीही घटना टाळण्यासाठी आम्ही सर्व खबरदारी घेतो असं या पत्रकात म्हटलंय.
रत्नागिरी तालुक्यातील जयगड येथे असणाऱ्या जे एस डब्ल्यू कंपनीत गुरुवारी दुपारी झालेल्या वायू गळतीमुळे सुमारे एकोणसत्तर विद्यार्थ्यांना त्रास होऊन रुग्णालयात दाखल करण्याची घटना घडली होती. या सर्व विद्यार्थ्यांची रत्नागिरीचे प्रभारी जिल्हाधिकारी शंकर बर्गे यांनी शुक्रवारी सकाळी रुग्णालयात भेट घेऊन चौकशी करून पाहणी केली. या प्रकरणाची चौकशी करून योग्य तो निर्णय घेतला जाईल असे कारवाईचे संकेत देखील दिले. तसेच शासकीय रुग्णालयात दाखल असलेल्या एकोणसाठ विद्यार्थ्यांपैकी चार जणांना अतिदक्षता विभागात दाखल केल्याची माहिती देखील त्यांनी दिली. मात्र शुक्रवारी सर्व विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर असून केवळ एका विद्यार्थ्याला पुन्हा त्रास होऊ लागल्याने अतिदक्षता विभागात दाखल केल्याचं त्यांनी सांगितलं. रुग्णालय प्रशासनाची वरिष्ठ वैद्यकीय अधिकारी या सर्व मुलांची पाहणी करत असून त्यांच्यावर उपचार करतायत. ज्या विद्यार्थ्यांची प्रकृती ठीकठाक वाटेल त्यांना डिस्चार्ज देण्यात येईल असं देखील अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे यांनी सांगितलं. तसेच या विद्यार्थ्यांना रुग्णालयातून घरी जाण्याची व्यवस्था देखील शासनाकडून करण्यात येणार असल्याचं स्पष्ट केलंय. पाहूया नेमकं काय म्हणाले प्रभारी जिल्हाधिकारी शंकर बर्गे.
आज आपल्याकडं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एकूण चार वॉर्डमध्ये बावीस पेडियाट्रिक वॉर्डमध्ये, नवीन वॉर्डमध्ये बावी बावीस, फिमेल जे सर्जिकल वॉर्डमध्ये तेरा, I C यूमध्ये एक आणि पेडियाट्रिक वॉर्डमध्ये तेवीस असे च एकोणसाठ <clears throat> विद्यार्थी इथे सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट आहेत आणि दहा विद्यार्थी खाजगी रुग्णालयामध्ये ॲडमिट आहेत. आज सकाळी चारही राऊंडमध्ये मी वॉर्डमध्ये सकाळी जाऊन सर्व विद्यार्थ्यांची पाहणी केलेली आहे. तर सर्व विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर आहे. काल चार विद्यार्थी I C यूमध्ये होते, आता त्याच्यामधले ते दुसऱ्या वॉर्डमध्ये शिफ्ट केलेले आहेत आणि एकाला थोडंसं परत त्रास झाल्यामुळं परत एक I C यूमध्ये शिफ्ट केलेलं आहे. सर्व विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर आहे. आता मेडिकल कॉलेजचे डीन आत्ता माझ्या इथं भेटून गेले थोड्या वेळापूर्वी, तर ते सगळे डॉक्टरांचा राऊंड चालू आहे. पालकांना व्य व्यवस्थित माहिती देण्यात येत आहे आणि अजून कुणाला जर काय थोडा त्रास झाला किंवा काय झालं, जर अजून काही ॲडमिशन झालं तर आमची प्रशासनातर्फे तसे बेडची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि पालकांना जे वैद्यकीय सुविधेविषयी डॉक्टरांच्याकडून माहिती देण्यात येत आहे आणि डिस्चार्ज जर समजा जे जसे होतील आता काही पेशंटचे, तर त्यांना जे जाण्यासाठी जे ट्रान्सपोर्टची व्यवस्थासुद्धा प्रशासनामार्फत करण्यात येत आहे.
कंपनीचा जो हलगर्जीपणा झाला त्याच्यावर कारवाई केली जाणार का?
हो, त्याच्यात निश्चित प्रशासनामार्फत जे काय असेल ते तपासणी करून, चौकशी करून योग्य तो निर्णय घेतला जाईल.
जिंदाल कंपनीतून वायुगळती झाल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना त्रास झाला. अनेक विद्यार्थ्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. अनेकांची प्रकृती बिघडली. या घटनेमुळे मोठी खळबळ उडाली. या घटनेची दखल राज्य सरकारला घ्यावी लागली. माजी मंत्री उदय सामंत यांनी या घटनेची दखल घेतली. उदय सामंत यांनी या घटनेवर प्रतिक्रिया देत भूमिका मांडली. अतिरिक्त जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समितीची स्थापना केली गेली. आजच केस दाखल केली जाईल. निष्काळजीपणामुळे वायुगळती झाली. कंपनीनं दिलेली आश्वासनं आणि त्याची परिपूर्तता याचा अहवाल देखील समितीनं द्यावा. कंपनीकडून काय मिळतं याबाबत नागरिकांनी देखील सजग राहावं. कंपनीकडून सुसज्ज हॉस्पिटल होईल यासाठी ग्रामस्थांनी सजग राहिलं पाहिजे. ग्रामस्थांचा कोणताही गैरफायदा कंपनीनं उठवू नये यासाठी समिती स्थापन करण्यात आली आहे. कंपनीनं बाधित मुलांना नुकसान भरपाई दिलीच पाहिजे. कंपनीच्या मालकानं देखील कधीतरी रत्नागिरीमध्ये यायला हवं. या संपूर्ण प्रकरणामध्ये कंपनी दोषी आहे असं उदय सामंत यांनी स्पष्ट केलंय.
रत्नागिरीच्या जयगड परिसरामध्ये जिंदाल कंपनी जिंदाल कंपनीच्या बाबतीमध्ये जो दुर्दैवी प्रकार घडला आणि जिंदालच्या कंपनीमधनं जो वायू बाहेर आला, वायू गळती झाली, त्याच्यामधनं एकोणसत्तर मुलं आणि मुली आज सिव्हिल हॉस्पिटल आणि परकार हॉस्पिटलमध्ये दाखल झालेली आहेत. त्यांची प्रकृती बघण्यासाठी आणि या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आज मी जिल्हा रुग्णालयामध्ये आलो होतो. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सिव्हिल हॉस्पिटल लहान मुलांचा जो वॉर्ड आहे त्याच्यामध्ये बावीस पेशंट ॲडमिट आहेत. नवीन वॉर्डमध्ये तेवीस पेशंट ॲडमिट आहेत. महिला शस्त्रक्रिया विभागामध्ये चौदा मुलं ॲडमिट आहेत. अतिदक्षता विभागामध्ये एक मुलगी ॲडमिट आहे आणि परकार हॉस्पिटलमध्ये आठ मुलं ॲडमिट आहेत. अशी एकूण एकोणसत्तर मुलं म्हणजे अडुसष्ट मुलं आणि एक महिला असे ॲडमिट आहेत. या सगळ्यांची मी आज विचारपूस केली. कालच्यापेक्षा यांची प्रकृती चांगल्या पद्धतीनं सुधारलेली आहे. परंतु आढावा बैठका घेतल्यानंतर तिथल्या स्थानिकांची जी मागणी आहे की हा प्रकार कशामुळे झाला आणि कोणामुळे झाला त्याच्यावर पोलीस केस दाखल केली पाहिजे, त्या सूचना मी प्रशासनाला दिलेल्या आहेत. आजच तहसीलदारांमार्फत ही पोलीस केस दाखल केली जाईल, याची पूर्ण चौकशी केली जाईल. ॲडिशनल कलेक्टरच्या अध्यक्षतेखाली समितीचं गठन आपण आज आपण केलं आहे. त्याच्यामध्ये पर्यावरण, त्याच्यानंतर पोलीस अधिकारी, त्याच्यानंतर तिथले स्थानिक लोक आणि याचे समन्वयक म्हणून सचिव म्हणून प्रांताधिकारी काम करतील. येत्या आठ दिवसामध्ये याची खरी वस्तुस्थिती काय आहे ती आपल्या सगळ्यांसमोर येईल आणि याच्यामध्ये जे दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करण्याच्या सूचना मी स्वतः केलेल्या आहेत. जो प्रकार घडला हा अतिशय दुर्दैवी आहे आणि निष्काळजीपणामुळे हा प्रकार घडलेला आहे. कंपनीनं याची दक्षता अगोदरच घेणं अपेक्षित होतं. इथल्या जनतेचं जे म्हणणं आहे ते मी तपासून बघितलं, त्याच्याशी मी देखील लोकप्रतिनिधी म्हणून सहमत आहे, प्रशासन देखील सहमत आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की जिंदाल कंपनीनं त्या ठिकाणी हॉस्पिटल उभं करतो म्हणून सांगितलं, आम्ही सगळ्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला आणि आज त्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर डॉक्टर नाही, ॲम्ब्युलन्स नाही आणि म्हणून सगळे पेशंट आम्हाला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणावे लागले. त्या देखील गोष्टी प्रशासनानं तपासाव्यात, कारण शंभर बेडेड सुसज्ज हॉस्पिटल तयार करतो अशी जिंदाल कंपनीची कमिटमेंट होती, ते ते पूर्ण करू शकलेले नाहीत. त्याच्यामुळं त्यांनी सुरुवातीपासून सांगितलेल्या कमिटमेंट, त्यांनी दिलेली आश्वासनं आणि त्याची परिपूर्तता याचा अहवाल देखील ॲडिशनल कलेक्टरनी तयार करावा या सूचना मी आज दिल्यात. काही ठिकाणी एक्स्ट्रा एक्सके एक्सकेवेशनच्या देखील केसेस दाखल होत्या, जादा उत्खनन केलेल्याच्या केसेस दाखल होत्या, त्या देखील पडताळून बघाव्या, ह्या देखील ग्रामस्थांची जी मागणी आहे त्या देखील आम्ही तपासून बघणार आहोत. त्या रोडवर जे काही अपघात झाले त्या अपघातामध्ये देखील जिंदाल कंपनीनं काही सहकार्य केलं नाही असं ग्रामस्थांचं जे म्हणणं होतं ते देखील तपासायला सांगितलेलं आहे आणि कमिटी आठ दिवसामध्ये त्यांच्या निर्णयाप्रत येईल. आज तर एफ आय आर दाखल करूच, परंतु या समितीच्या माध्यमातून ज्या ज्या काही गोष्टी पुढे येतील त्याच्यावर देखील कडक कारवाई केली जाईल.
आणि कारभार असतो असं देखील ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
कंपनीचा मनमानी कारभार असतो याच्या संदर्भामध्ये मी अनेक वेळा त्या ठिकाणी बैठका घेतलेल्या आहेत, परंतु आज माझं परखड आणि स्पष्ट मत देखील मी सरपंचांशी चर्चा केली. अशा पद्धतीचा प्रसंग घडल्यानंतर कंपनी पाच पन्नास लाखाचं एखादं काम गावामध्ये केल्यासारखं दाखवतंय, तिथल्या ग्रामस्थांना विश्वासामध्ये घेते आणि आपल्याला जे काही करायचं ते पुन्हा करायला सुरुवात करते. त्याच्यामुळे तिथल्या ग्रामस्थांनी, तिथल्या लोकप्रतिनिधींनी देखील नक्की कंपनीनं आपल्याला काय दिलेलं आहे, भविष्यामध्ये कंपनी आपल्याला काय देणार आहे आणि सेफ्टीच्या दृष्टीनं कंपनीची उपाययोजना काय असणार आहे या संदर्भातच मी कमिटीचं गठन केलेलं आहे. आणि म्हणून ग्रामस्थांना देखील विनंती केलेली आहे, शॉर्ट टर्म कुठच्या तरी गोष्टीवर विश्वास ठेवण्यापेक्षा तिथे सुसज्ज हॉस्पिटल झालं पाहिजे, त्याला सिव्हिल हॉस्पिटलला ते पर्याय असलं पाहिजे, अशा पद्धतीची ग्रामस्थांची मागणी जी आहे ती सगळ्यांनीच मान्य केलेली आहे आणि त्या पद्धतीनं भविष्यामध्ये आम्ही कार्यवाही करणार आहोत.
कमिटीमध्ये साधारणतः कोण कोण अधिकारी आहेत ते?
कमिटीमध्ये अप्पर जिल्हाधिकारी अध्यक्ष आहेत, प्रादेशिक बंदर अधिकारी आहेत, फॅक्टरी इन्स्पेक्टर आहेत, प्रादेशिक महाराष्ट्र प्रदूषण मंडळाचे अधिकारी सदस्य आहेत, कार्यकारी अभियंता महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे आहेत, डी वाय एस पी आहेत, डी एच ओ आहेत, सिव्हिल सर्जन आहेत आणि मेडिकल कॉलेजचे डीन आहेत आणि उपविभाग विभागीय अधिकारी हे सदस्य आहेत. आणि त्या ग्रामपंचायतीमध्ये बसून जे तीन सदस्य ग्रामस्थांचे प्रतिनिधी म्हणून कमिटीमध्ये देतील ते तीन सदस्य आहेत आणि शालेय समितीचे दोन सदस्य असे अशासकीय दोन पाच सदस्य आहेत. अशांची कमिटी आजच गठीत होईल आणि त्याच्यावर नक्की ठोस उपाययोजना काय करायची यावरती निर्णय घेईल.
मुंबई गोवा महामार्गावरील पीर लोटे येथे घरडा कंपनीच्या बसने दुचाकीला धडक दिल्यामुळे झालेल्या अपघातात दुचाकीस्वार गंभीर झालाय. हा अपघात शुक्रवारी सकाळी सव्वा सात वाजण्याच्या सुमारास घडला. याबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार टू व्हीलर चालक विनायक संदीप शिर्के हे आपल्या ताब्यातील टू व्हीलर घेऊन चिपळूण ते लोटे असा प्रवास करत असताना पीरलोटे या ठिकाणी आल्यावर घरडा कंपनी ते घरडा कॉलनी जाणाऱ्या घरडा कंपनीच्या बसनं टू व्हीलरला धडक दिल्यामुळे हा अपघात झाला. या अपघातात दुचाकीस्वार विनायक शिर्के यांच्या डाव्या पायाला गंभीर स्वरूपाची दुखापत झाली असून त्यांना अधिक उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या अपघातात दोन्ही वाहनांचं नुकसान झालं. या अपघाताची माहिती मिळताच वाहतूक विभागाचे ए एस I Gimavnekar, Shinde आणि कदम यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. दासगाव बामणे कोण येथील गुरांच्या गोठ्यात रात्री तीन वाजता बिबट्यानं हल्ला केला. यामध्ये बिबट्यानं गायीच्या वासराला जागीच ठार केलं. बामणे कोण येथील रहिवासी सुभाष शिर्के यांच्या गोठ्यामध्ये दहा गायी आणि त्या गायींची वासरं आहेत. काल पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास बिबट्याने गोठ्यात जाऊन वासरावर हल्ला केला आणि ते वासरू जाग्यावरच मृत्यू पावलं. वासराच्या गळ्यावर बिबट्याच्या पंजाचे निशाण दिसतायत. दासगावमधील वेगवेगळ्या वाडी वस्तीत बिबट्याचा संचार वाढलाय. काही दिवसापूर्वी चंद्रकांत लुटे यांच्या कुत्र्याला बिबट्यानं जखमी केलं होतं. त्याचबरोबर मंगेश कामतेकर यांच्या दोन बकऱ्या देखील बिबट्यानं ठार मारल्या होत्या. अशा दररोज काही ना काही घटना घडत आहेत. शेळी पालन आणि दुग्ध व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. याकडे वनविभागानं तात्काळ लक्ष द्यावं अशी मागणी शेतकरी वर्गातून होते.
मी दासगावचा रहिवासी आहे, सुभाष नथुराम शिर्के. माझ्या वाड्यातील दहा गायी आहेत. त्यातला बिबट्याने अपरात्री तीन वाजता त्याच्यावर हल्ला केलेला आहे. तो मृत्यू पावलेला आहे. तरी पण माझ्या मृत्यू पावलेल्या वासराची भरपाई मिळावी एवढीच माझी नम्र विनंती.
महाराष्ट्राच्या राजकारणातील एक मोठी बातमी समोर येते. महायुती सरकारचं गेल्या अनेक दिवसापासून रखडलेला मंत्रिमंडळ विस्तार अखेर आता होणार आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार महायुती सरकारचं मंत्रिमंडळ विस्ताराचा फॉर्म्युला ठरलाय. भाजप एकवीस, शिवसेना तेरा आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नऊ मंत्री अशा एकूण त्रेचाळीस मंत्र्यांचा फॉर्म्युला जवळपास निश्चित झालाय अशी माहिती सूत्रांनी दिली. विशेष म्हणजे मंत्रिमंडळ विस्ताराच्या पहिल्या टप्प्यात भाजपचे सतरा, शिवसेनेचे दहा आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सात मंत्री शपथ घेतील अशी माहिती देखील मिळते.
यामधील आणखी एक मोठी बातमी म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे दोन मोठी खाती असणार आहेत. यामध्ये नगरविकास विभाग आणि महसूल विभाग यांचा समावेश आहे. तर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे गृहनिर्माण आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचं खातं असण्याची माहिती सूत्रांनी दिली. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा यापेक्षा वर चष्मा असणार आहे, कारण त्यांच्याकडे गृह आणि अर्थ ही दोन्ही महत्त्वाची आणि ताकदवान खाती असण्याची शक्यता आहे. मंत्रिमंडळ विस्तारासाठी गेल्या दोन दिवसापासून सुरू असलेल्या बैठकांचा सिलसिला अखेर पूर्ण झालाय. जगाच्या पटलावर भारताची बुद्धिमत्ता पुन्हा एकदा तेजानं झळकली. भारतीय बुद्धिबळपटू डी गुकेश यानं चीनचा ग्रँड मास्टर रिलेला चेकमेट करत रचलाय नवा इतिहास. सिंगापूर येथे आयोजित करण्यात आलेल्या जागतिक बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेत भारताचा डी गुकेश विश्वविजेता ठरला. त्यानं अटीतटीच्या लढतीत चीनी प्रतिस्पर्धी डिंग लिरेनवर दणदणीत मात केली. तमाम भारतवासियांसाठी ही मोठ्या अभिमानाची बाब आहे. त्याचा खेळ देशातल्या बुद्धिबळपटूंना नेहमीच प्रेरणा देणारा ठरेल. या ऐतिहासिक आणि दैदिप्यमान कामगिरीबद्दल डी गुकेश याचं हार्दिक अभिनंदन आणि बुद्धिबळ खेळातील भावी वाटचालीसाठी त्याला मनपूर्वक शुभेच्छा. महाड तालुक्यातील म्हाप्रळ पंढरपूर मार्गावर शिरगाव नाक्यापासून पुढे खड्ड्यांचं साम्राज्य पसरलं असून जागोजागी पडलेल्या खड्ड्यांमुळे नागरिकांना आणि वाहन चालकांना प्रचंड त्रासाला सामोरं जावं लागतंय. या रस्त्याच्या नूतनीकरणाला मंजुरी मिळाल्यामुळे ठेकेदारांकडून आता या खड्ड्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जातंय असा आरोप या परिसरातील नागरिकांनी केलाय. या खड्ड्यावरून या आधीच सर्वांनी आवाज उठवल्यामुळे ठेकेदारानं बुधवारी रात्रीच्या सुमारास रात्रीचं खेळ चाले या उक्तीप्रमाणे रात्री उशिरा हे खड्डे तात्पुरत्या स्वरूपात बुजवण्यास सुरुवात केली असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं. सकाळच्या सुमारास जेव्हा या मार्गावरून रहदारी सुरू झाली तेव्हा हे भरलेले खड्डे अत्यंत निकृष्ट दर्जाचं असल्याचं ग्रामस्थ आणि वाहन चालकांच्या लक्षात आलं. नुसत्या हातानं आणि पायानं उकरलं असता खड्ड्यात भरलेली खडी आणि डांबर पूर्णपणे निघून जात असल्याने नागरिकांमध्ये ठेकेदार आणि प्रशासनाविरोधात प्रचंड असंतोष पसरलाय. या मार्गाला राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा प्राप्त झाला असून केंद्राकडून या रस्त्याच्या संपूर्ण सिमेंट कॉन्क्रिटीकरणाच्या कामाला मंजुरी मिळाली. एम I D C कडून रासायनिक सांडपाणी वाहून नेणाऱ्या पाईपलाईनच्या कामास विलंब होत असल्यामुळे सध्याच्या परिस्थितीत या रस्त्याचं डांबरीकरण करण्याचा निर्णय शासनानं घेतलाय. सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत याच्या नूतनीकरणाच्या कामाचा ठेका अक्षय कन्स्ट्रक्शन या ठेकेदार कंपनीला देण्यात आलाय. अक्षय कन्स्ट्रक्शन या कंपनीकडे महाड ते किल्ले रायगड रस्त्याच्या कामाचा देखील ठेका असून या कामादरम्यान या कंपनी विरोधात नागरिकांच्या प्रचंड तक्रारी प्राप्त झाल्या.
आणि आजही सुरूच असून तो रस्ता देखील अपूर्णच आहे. एकंदरीत म्हाप्रळ पंढरपूर या रस्त्याची सध्याची परिस्थिती पाहता प्रशासनानं तातडीनं या रस्त्याच्या कामाला सुरुवात करणं हितावह ठरणार आहे आणि जर का असं केलं नाही तर आगामी काळात या परिसरातील नागरिकांच्या प्रचंड रोषाला ठेकेदारासह प्रशासनाला सामोरं जावं लागेल असं या निमित्तानं वाटतंय.
नमस्कार, मी वैभव मोहिते. मी सध्या म्हापळ पंढरपूर रोडवर उभा आहे. नॅशनल हायवे म्हापळ पंढरपूर एकशे सहासष्ट डी डी त्या रोडचे खड्डे मोजवण्याचे काम नॅशनल हायवे तर्फे करण्यात आलेलं आहे. त्या कामाची खड्डे मोजवण्याची प्रति कामाची पद्धत बघाल तर तुम्ही हैराण व्हाल. हे रस्त्यावर टाकलेले डांबर आहे, डांबरीकरण कार्पेट टाकलेलं आहे. कार्पेटची अवस्था बघा, ह्याचे कंडिशन काय बघा, हे ह्या प्रतीचं डांबर आहे. तर माझी नॅशनल हायवे राष्ट्रीय महामार्ग यांना विनंती आहे की ह्या रोडचं काम उत्तम पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने करण्यात यावं. ह्या कामाची तात्काळ त्यांनी लक्ष देऊन हे काम पूर्ण करण्याची प्रति विनंती त्यांना करत आहे. मी एवढं सांगतो त्यांना.
माझं नाव गणेश भुवड. शिरगाव ते म्हाप्रळ ह्या रस्त्याला जे खड्डे पडले होते ह्या खड्ड्याला रात्री तीन साडेतीनच्या दरम्यान ह्या रस्त्याची मलमपट्टी करण्यात आलेली आहे. आणि मलमपट्टी करत असताना गेले सहा महिन्यापूर्वी सिमेंटचे सिमेंटच्या मटेरियलने खड्डे भरले होते आणि आता ते डांबरीकरण डांबरीकरण असतो, डा डांबरी मटेरियल असतो, अशा पद्धतीने आता हे खड्डे भरण्यात आलेले आहेत. भरत असताना एवढ्या निकृष्ट दर्जाचा माल वापरला आहे की मोटरसायकलवाले स्लिप होऊ शकतात, यांना जाणाऱ्या चालणाऱ्या माणसाला पण त्याच्यावरनं चालता येत नाही, यांना जाणाऱ्या गा, गाड्यांचे ॲक्सिडेंट होऊ शकतात आणि त्याच्यामध्ये नि निरपराध लोकांचं बली जाऊ शकतो. याची शासनाने दखल घ्यावी आणि हे जे काय निकृष्ट दर्जाचं काम चाललंय हे कुठेतरी थांबवले पाहिजे, एवढीच आमची सरकार मायबापला विनंती आहे.
गेल्या काही महिन्यापासून रुग्णालयातील आगींचं तांडव थांबता थांबत नाही. राज्याच्या आणि देशाच्या विविध भागांमध्ये अशा घटना सातत्यानं घडत असूनही खाजगी रुग्णालये त्यापासून काहीच बोध घेत नाहीत. गुरुवारी रात्री दहा पासून शुक्रवारी पहाटेपर्यंत तामिळनाडूतील दिंडीगुल जिल्ह्यात एका खाजगी रुग्णालयाला आग लागून एका लहान मुलासह सहा जणांचा होरपळून मृत्यू झाला. हा आकडा अजूनही वाढू शकतो अशी भीती व्यक्त केली जाते. तामिळनाडूतील त्रिची रोडवरील सिटी हॉस्पिटलमध्ये ही आग लागली. रुग्णालयात शॉर्ट सर्किट झाल्यामुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. मात्र ही आग एवढी भीषण होती की त्याचे आगीचे लोळ काही अंतरावरून दिसत होते.
आग विझवण्यासाठी परिसरातील अनेक संस्थांच्या अग्निशमन दलांना बोलवण्यात आलं. दवाखान्याच्या लिफ्टमध्ये तब्बल सहा जण गुदमरले होते. त्यांना तातडीनं इतर दवाखान्यात उपचार सुरू करण्यात आल्यानंतर त्यापैकी एकाचा मृत्यू झाला, तर दवाखान्यात होरपळून सहा जणांचा मृत्यू झालाय. दरम्यान मदत कार्य सुरू करतानाच या रुग्णालयातील रुग्णांना तातडीनं इतर शेजारच्या रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं. रात्री दहा वाजता सुरू असलेली आग शुक्रवारी पहाटे एक वाजेपर्यंत चालू होती. दरम्यान दिंडीगुलच्या जिल्हाधिकाऱ्यांनी भेट दिली. श्री हनुमान मंदिर ट्रस्ट खारी तालुका खेड जिल्हा रत्नागिरी यांचा तृतीय वर्धापन दिन सोहळा रविवार दिनांक पंधरा बारा दोन हजार चोवीस रोजी विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरा करण्यात येतोय. यामध्ये सकाळी पाच ते सहा काकड आरती, सकाळी नऊ ते बारा पुण्यवाचन होम व श्रीमूर्ती अभिषेक, दुपारी बारा ते दीड सत्यनारायणाची महापूजा, सायंकाळी चार ते सहा ग्रामस्थ भजन, सायंकाळी साडेसहा ते सात महाआरती, रात्री सात ते नऊ महाप्रसाद आणि रात्री साडेनऊ ते साडे अकरा हबप भागवत महाराज भारती देवाची आळंदी यांचं हरिकीर्तन आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. तरी यानिमित्त सर्व भाविकांनी उपस्थित राहून दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन श्री हनुमान मंदिर ट्रस्ट खारी आणि सर्व ग्रामस्थ खेड यांच्यातर्फे करण्यात आलंय. Shri Samarth Kripa English medium school आणि ज्युनियर कॉलेज वेरळ येथे शुक्रवार दिनांक तेरा डिसेंबर रोजी मुंबई येथील प्रसिद्ध नेहरू तारांगणचे प्रत्यक्ष दर्शन विद्यार्थ्यांना देण्यात आलं. यावेळी श्री सुरेश जाधव आणि अमित जाधव यांनी विद्यार्थ्यांना आकाशातील ग्रह, तारे, चंद्र याची सर्व माहिती थ्री डी क्लिपद्वारे दाखवून त्याचा प्रत्यक्ष अनुभव दिला. यामध्ये नर्सरी ते आठवी पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन या कार्यक्रमाचा आनंद घेतला. संस्थेचे संस्थाध्यक्ष सुयश पाष्टे, चेअरमन उदय शेटवे, खजिनदार दिग्विजय इंदुलकर, प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर अली, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यावेळी उपस्थित होते. मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुवारी शिवसेनेच्या मुंबईतील खासदार, आमदार आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या विशेष बैठक रामटेक बंगल्यावर पार पडली. या बैठकीत विधानसभा निवडणुकीत पक्षाला मिळालेल्या यशाबद्दल सर्व नवनिर्वाचित आमदार, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं उपमुख्यमंत्री महोदयांनी विशेष कौतुक केलं. तसेच आगामी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक महायुती म्हणून सक्षमपणे लढून विजयी होण्यासाठी सज्ज होण्याचं आवाहन देखील त्यांनी यावेळी शिवसैनिकांना केलं. त्याचबरोबर शिवसेनेचे दिवंगत विभाग प्रमुख विजय धीवर आणि ठाण्याचे माजी जिल्हा प्रमुख रघुनाथ मोरे यांना पक्षाच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. याप्रसंगी शिवसेनेचे सर्व खासदार, आमदार आणि प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
आता वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.